शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील विविध बाजार समित्यांमधील हरभऱ्याची आवक आणि दर जाहीर झालेले आहे. या व्हिडिओमध्ये लोकल, लाल, काट्या, काबुली, चाफा आणि बोर्ड हरभऱ्याचे किमान, कमाल आणि सरासरी बाजारभाव आपण पाहणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर मिळाला, कुठे कमी मिळाल्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच हरभऱ्याच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया अकोला या बाजार समितीपासून. अकोला या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो चारशे शहाऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल हरभऱ्याला पाच हजार रुपये प्रति क्विंटल किमान दर मिळाला असून कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार सहाशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो नऊशे बारा क्विंटल. या बाजार समितीमध्ये किमान दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो दुधनी. दुधनी या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची नोंद झालेली आहे पाचशे पंचेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभरा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला असून कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तसेच सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार एकशे सोळा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुंबई. मुंबई या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो एक हजार सातशे अडुसष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर. तर हे होते आज मुंबई या बाजार समितीमध्ये लोकल हरभऱ्याचे बाजारभाव. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जालना. जालना या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो पाचशे आठ क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. यवतमाळ या बाजार समितीमध्ये लोकल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो तेरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो हे होते यवतमाळ या बाजार समितीमध्ये आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जिंतूर. जिंतूर या बाजार समितीमध्ये आज लाल हरभऱ्याची आवक आली एकोणतीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो हे होते आज जिंतूर येथील लाल हरभऱ्याचे बाजारभाव. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची आवक आली आठ क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार अडतीस रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो हे नागपूर येथील लोकल हरभऱ्याचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे मेहकर. मेहकर या बाजार समितीमध्ये आज लोकल हरभऱ्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो एकशे पन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे बीड. बीड या बाजार समितीमध्ये आज लाल हरभऱ्याची आवक आली तीन क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज लाल हरभऱ्याला मिळाला शेतकरी मित्रांनो चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सातशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल दर. बाजार समिती बुलढाणा. बुलढाणा या बाजार समितीमध्ये आज लाल हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज लाल हरभऱ्याला किमान दर मिळाला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो, हे होते बीड या बाजार समितीमधील आजचे हरभऱ्याचे बाजार. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे जळगाव. जळगाव या बाजार समितीमध्ये आज शेतकरी मित्रांनो सर्वात जास्त दर मिळाला असून तो किती मिळाला आपण हे पुढील प्रमाणे पाहूया. तर आज जळगाव या बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक आली असून किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या जळगाव या बाजार समितीमधील सर्वात जास्तीचे दर. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये काबुली या हरभऱ्याची आवक आली आठ क्विंटल. या बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते अकोला या बाजार समितीमधील काबुली या हरभऱ्याचे बाजारभाव. त्या शेतकरी मित्रांनो पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो अडतीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये किमान दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर. बाजार समिती वाशिम. वाशिम या बाजार समितीमध्ये चाफा या हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो तीनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये किमान दर मिळाला चार हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर. अहिल्यानगर या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची आवक नोंदवली गेली तीनशे अडतीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर. पुढची बाजार समिती माजलगाव. माजलगाव या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची आवक आली चारशे अकरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो चार हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो हिंगोली. हिंगोली या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो दोनशे पन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो रिसोड. रिसोड या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची आवक आली पंचावन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याला किमान दर मिळाला पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाच हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज रिसोड या बाजार समितीमधील हरभऱ्याचे बाजारभाव. बाजार समिती कारंजा. कारंजा या बाजार समितीमध्ये आज हरभऱ्याची आवक आली शेतकरी मित्रांनो एकशे दहा क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज किमान दर मिळाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज कारंजा या बाजार समितीमधील हरभऱ्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे मिळालेले राज्यातील हरभऱ्याचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.